हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी ना बटाट्याचे पराठे बनवणार आहे. त्यासाठी ना सगळ्यात पहिलं ना मी इकडं ना पीठ मळून घेणार आहे, म्हणजे पीठ चांगलं भिजलं जातं. आणि पीठ मळण्याच्या अगोदर मी ना दुसऱ्या गॅसवर ना पातेल्यामध्ये बटाटे घातलेले आहेत शिजवायला. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत ना पीठ मळून घेणार आहे. तर पीठ ना एक डब्बाभर पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून थोडं थोडं पाणी घालून छान असं सैलसर पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. पीठ मळून झालेलं आहे. आता याला तेल लावून ना एक 10-15 मिनटं भिजत ठेवायचं आहे. आता पीठ भिजतंय तोपर्यंत आपल्या इकडं बटाटे पण छान असे शिजलेले आहेत. 2 बटाटे घेतले होते, साल काढून घेतली आणि याला कुस्करून घेतलेला आहे. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर लगेचच काय केलं, गॅसवर ना कढई ठेवली आणि कढई चांगली गरम होऊ दिली. त्यानंतर ना त्याच्यामध्ये एक चमचाभरच तेल घातलेलं आहे. थोडीशी जिरे, थोडीशी मोहरी घालून घेतली. जिरे मोहरी चांगली तडतडू दिली आणि त्यानंतर अद्रक लसूण असं ठेचून घेतलेलं आहे, ते घालून घेतलेलं आहे. तुम्ही इथं ना अद्रक लसणाची पेस्ट पण घालू शकता. आता अद्रक लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत चांगलं असं ना परतवून घ्यायचं. आता हे परतल्यानंतर बघा याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा घालून झाल्यानंतर चांगला असा परतवून घ्यायचा आहे कांदा. तर तुम्ही इथं ना कच्चाच कांदा बटाट्यामध्ये घालू शकता, पण मी ना फोडणी टाकून घेते सारणाला. तर त्यानंतर थोडीशी ना हळद टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं ना घरकुलचा मटण मसाला घातलेला आहे. तुम्ही इथं किचन किंग मसाला किंवा गरम मसाला घालू शकता, धने पावडर घालू शकता, पण मी इथं साधं सिंपल बनवते. इथं मी ना आबीसाठी पराठे बनवते, त्याच्यामुळे याच्यामध्ये तिखट काहीच वापरलेलं नाही, कारण आबी तिखट खात नाही त्याच्यामुळं. तर त्यानंतर ना याला चांगलं परतवून घेतलं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं ना बटाटं घालून घेतलेलं आहे कुस्करलेलं छान असं. आता बटाटं घालून झाल्यानंतर सगळं ना मसाल्यामध्ये बटाटे एकजीव करून घ्यायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ घालून झाल्यानंतर बटाटं चांगलं असं ना एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून काही गाठी हे नसतील ना तर चांगल्या तुटल्या जाव्या, त्याच्यामुळे ना चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता चांगलं एकजीव झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट बी घालू शकता, पण मी घातलेलं नाही, अगदी साधं सिंपल बनवलेलं आहे. लाल तिखट किंवा हिरवी मिरची पण घालू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि चांगलं असं एकजीव करून घेतलं आणि मस्त असं आपलं पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. तर इथं 2 ते 3 पराठे होतील इतकंच मी ना सारण बनवलेलं आहे, कारण आबीपुरते, आबी आणि दादापुरते पराठे बनवलेले आहेत. तर बघा, आता ह्याला आपण जसं पोळीचा उंडा बनवतो ना तसंच बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता, कमी प्रमाणात पीठ आणि सारण जास्त प्रमाणात घेतलं आणि छान असा ना उंडा तयार करून घेतला. पिठामध्ये डीप करून घ्यायचा उंडा आणि हलक्या हातानं ना, अगदी हलक्या हातानं मस्त असं पराठा लाटून घ्यायचा आहे. पीठ मी जास्त ना घट्ट ठेवलेलं नाही, जास्त पातळही ठेवलेलं नाही, म्हणजे ना छान असा पराठा लाटला जातो. हलक्याच हातानं पराठा लाटून घ्यायचा, नाही तर सारण बाहेर येतं. तर पराठा लाटून झाल्यानंतर तवा पहिलेच मी तापवायला ठेवलेला होता. तवा तापल्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि चांगलं असं ना पराठा टाकून घेतला आणि काटोकाट असं आपला ना पराठा भाजलेला आहे. बघू शकता एका साईडनं, दुसऱ्या साईडनं बी तसंच भाजून घ्यायचं. तेल टाकून छान दोन्ही साईडनं ना आपला पराठा भाजून घेतलेला आहे. टम्म फुगलेला आहे पराठा, तुम्ही बघू शकता. तर आता दोन्ही साईडनं छान असा ना खरपूस असा पराठा भाजून घेतलेला आहे. याचप्रमाणे सगळे पराठे मी करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पराठे आपले टम्म फुगलेले आहेत आणि बटाट्याचं सारण काटोकाट असं ना पसरलेलं आहे. मस्त असे आपले 2-3 पराठे झालेले आहेत 2 बटाट्यामध्ये. मस्त असे आपले पराठे तयार आहेत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
तर तुम्ही दह्यासोबत पराठे खाऊ शकता, चटणीसोबत हे.
तर मी काही बनवलेलं नाही, साधे सिंपल ठेवलेले आहेत.